ले ले विकास कामान चा आधारे नगरपंचायत केलेल्या कामांच्या निवडणूक आम्ही जिंकू जिल्हा बँकेचे चेअरमन धीरज देशमुख रेनापूर नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून या निवडणुकीत नगरपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याच्या दृष्टीने काँग्रेस भवन येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते सदरील बैठकीस लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते माजी आमदार धीरज देशमुख प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस तथा लातूर शहर व ग्रामीण नि निरीक्षक जितेंद्र देहाडे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष अभय साळुंके रेणापूर नगरपंचायत निवडणूक निरीक्षक सचिन पाटील यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती या बैठकीत यापूर्वी जाहीर करण्यात आलेले रेणापूर नगरपंचायत निवडणूक प्रभाग निहाय पक्ष निरीक्षकांना नियुक्तीपत्राचे वाटप व त्यासोबतच लातूर ग्रामीण विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष म्हणून विश्वजित पाटील किसान सेल लातूर तालुका अध्यक्षपदी रामानंद जाधव हो। किसान सेल रेणापूर तालुका अध्यक्षपदी दीपक जगदाळे भादा सर्कल विभाग प्रमुख म्हणून ॲडव्होकेट असगर पटेल यांना निवडीचे पत्र प्रदान करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या रेणापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून विविध विकासकामांना प्राधान्य देत नागरिकांना न्याय देण्याच्या भूमिकेतून आम्ही सारे एक संघाने या निवडणुकीत सामोरे जात आहोत एकीकडे भाजपवाल्यांची निष्क्रियता व जनतेप्रती असलेली उदासीनता तर दुसरीकडे आम्ही केलेल्या विकासकामाच्या आधारे ही निवडणूक आम्ही जिंकू असा विश्वास यावेळी माजी आमदार धीर देशमुख यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला यावेळी प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस जितेंद्र देहाडे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष अभय साळुंके यांनी आपल्या मनोगतातून रेनापूर नगरपंचायत निवडणूक संदर्भात नियोजन सांगून निवडणुकीतील मुद्द्यावर मार्गदर्शन केले राजमत न्यूजसाठी सुधाकर फुले लातूर